कोणता पदार्थ हा कधीच खराब होत नाही? ऑप्शन आहेत ए दूध, बी अंडी, सी मध, डी पनीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी मध. मध हा पदार्थ कधीच खराब होत नाही. समोरचा प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने उंची वाढते? ऑप्शन आहेत ए मेथी, बी शेपूची भाजी, सी पालकची भाजी, डी आलूची भाजी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पालक. समोरचा प्रश्न, कोणत्या झाडाची लाकडे पेटू शकत नाही? ऑप्शन आहेत ए केळी, बी आंबा, सी चिंच, डी पपई. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए केळी. समोरचा प्रश्न, कोणत्या प्राण्याची जीभ ही निळ्या रंगाची असते? ऑप्शन आहेत ए जिराफ, बी गेंडा, सी कांगारू, डी हत्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जिराफ. समोरचा प्रश्न, माणसाचे पूर्वज कोणत्या प्राण्याला म्हणतात? ऑप्शन आहेत ए उंदीर, बी मांजर, सी माकड, डी कोल्हा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी माकड. माकडाला हे माणसाचे पूर्वज म्हटले जाते. समोरचा प्रश्न, भारत दुसऱ्या देशांना सर्वात जास्त काय पाठवते? ऑप्शन आहेत ए तेल, बी धान्य, सी कपडे, डी लोखंड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कपडे. समोरचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त टीव्ही पाहतात? ऑप्शन आहेत A America, B Japan, C Germany, D Canada. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अमेरिका. समोरचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य हे चंदनासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत A Assam, B Karnataka, C Andhra Pradesh, D Bihar. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कर्नाटक. समोरचा प्रश्न, चहा सोबत चपाती खाल्ल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत ए ताप, बी मूळव्याध, सी वजन वाढते, डी कावीळ.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, वजन वाढते. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला क्रिकेटसाठी अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे? ऑप्शन आहेत A Suryakumar Yadav, B Mohammed Shami, C Ravindra Jadeja, D Ishan Kishan. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.